उपवासाच्या इडलीचे प्रीमिक्स घरी कसे बनवावे? नमस्कार, Cooking Pair या यूट्यूब चॅनलवर आपले सहर्ष स्वागत. उपवास स्पेशल यंदा करा गरमागरम उपवासाची इडली. पचायला अत्यंत हलकी, रेसिपी अगदी सोपी आहे. प्रत्येक वेळी उपवासाला काय नवीन पदार्थ करायचा असा प्रश्न उत्सव जवळ येऊ लागले की पडतो. त्या दिवशी नेहमीचेच पदार्थ तयार करण्यापेक्षा खाऊन बघा ही उपवासाची इडलीसोबत उपवासाची चटणी. उपवासाच्या इडलीचे प्रीमिक्स तयार करून साठवून ठेवता येते. फक्त एकदम कोरड्या बरणीत ते साठवा. प्रीमिक्ससाठी लागणारे साहित्य: 1 वाटी sabudana. आता जाणून घेऊया कृती. एका मिक्सरच्या भांड्यात 1 वाटी sabudana घ्या. त्याला अजिबात पाणी लागणार नाही याची काळजी घ्या. मिक्सरमधून व्यवस्थित पावडर होईपर्यंत फिरवा. अगदी भुगा न करता थोडी रवाळ अशी पावडर तयार करून घ्या. इडलीसाठी लागणारे साहित्य: तयार केलेले प्रीमिक्स, दही, पाणी, मीठ, खाण्याचा सोडा आणि तेल. याची कृती: तयार प्रीमिक्स जर 1.5 कप असेल तर त्याला अर्धी वाटी दही असे प्रमाण ठेवायचे. एका भांड्यात हे प्रमाण घ्या. दही जरा आंबट असेल तर जास्त चांगले, गोडही चालेल. आता त्या मिश्रणात गरजेनुसार पाणी घाला. मिश्रण अतिपातळ करू नका. साधारण 1 वाटी पाणी पुरेसे आहे. त्यात मीठ चवीनुसार आणि खाण्याचा सोडा अर्धा चमचा घाला. सगळं व्यवस्थित मिक्स करून 10 मिनिटे झाकून ठेवा. इडली पात्राला तेल लावून घ्या. त्यावर तयार मिश्रण लावून घ्या. जशी साधी इडली तयार करता त्याच पद्धतीचा वापर करा. 15 ते 20 मिनिटांनी इडली तयार होते. उपासाची चटणी साहित्य: ओलं खोबरं, भाजलेले शेंगदाणे, हिरवी मिरची, दही, पाणी, मीठ. एका मिक्सरच्या भांड्यात अर्धी वाटी ओलं खोबरं आणि अर्धी वाटी भाजलेले व सोललेले शेंगदाणे घ्या. त्यात 2 चमचे दही घाला. 1 हिरवी मिरची घाला. थोडं पाणी व मीठ घाला. सगळं मस्त वाटून घ्या. त्याला वरतून तूप जिऱ्याची फोडणी द्या. उपासाची idlichutney तयार करणे फार सोपे आहे. उपवासासाठी किंवा नाश्त्यासाठी हा पदार्थ नक्की तयार करा. माहिती आवडली असेल तर अवश्य शेअर करा. आपल्याला कोणत्या रेसिपीज पाहायला आवडतील कमेंट करून नक्की सांगा. अशाच प्रकारच्या नवनवीन रेसिपीजसाठी Cooking Pair या यूट्यूब चॅनलला अवश्य सबस्क्राईब करा. धन्यवाद.